नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वी मालवणला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ज्याचं लोकार्पण झालेलं असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला असता त्यावर केवळ संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली की करोडो भारतीयांच्या आणि खास करून महाराष्ट्रातल्या लोकांच्या, हिंदूंच्या श्रद्धेचे असलेले आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची इतक्या निकृष्ट बांधकाम होतं का की एका वर्षात तो पुतळा कोसळू शकतो. महाराष्ट्राचं राजकारण त्याच्यामध्ये तापवण्याचा प्रयत्न झाला. पण आता जो विषय समोर आलाय तो त्याहूनही भयानक आहे. आंध्र प्रदेशमध्ये असलेलं तिरुमाला तिरुपती देवस्थान असं म्हटलं जातं, भारतातील सगळ्यात श्रीमंत देवस्थान आहे, हिंदूंचं श्रद्धेचं ठिकाण आहे. दरवर्षी लाखो लोक, करोडो लोक, दररोज हजारो लोक, काही कदाचित लाखाच्या वरती लोक तिरुपतीला जात असतील. आणि तिरुपतीला कोणी जाऊन आलं की तिथले प्रसादाचे लाडू सोबत घेऊन येतात. अतिशय चविष्ट असे हे लाडू असतात, लोक श्रद्धेने त्याचं सेवन करतात. पण एक अहवाल समोर आलेला आहे आणि या अहवालानुसार तिरुपतीच्या लाडूंमध्ये केवळ वनस्पती तूप नाही, म्हणजे शुद्ध देशी शुद्ध तुपाचे लाडू म्हणून दिल्या जाणाऱ्या प्रसादाच्या लाडूमध्ये केवळ वनस्पती तूप नाही आहे, तर बीफ म्हणजे गाईची किंवा म्हशीची चरबी, नंतर डुकराची चरबी आणि फिश ऑइल यांचा देखील वापर करण्यात आलेला आहे. याबाबत तो जो प्रसादाची सॅम्पल्स आहेत ती Centre of Analysis and Learning in Livestock and Food CALF या लॅबकडे, जी National Dairy Development Board NDDB म्हणजे देशातली डेअरी क्षेत्रातली सगळ्यातली अग्रगण्य संस्था, त्याच्याकडनं एक दुधाची गुणवत्ता तपासणारी लॅब आहे. या लॅबमध्ये, या प्रयोगशाळेत तिरुपतीचा प्रसादाचं पृथक्करण करण्यात आलं आणि शुद्ध देशी तुपाचे लाडू म्हणून देण्यात येणाऱ्या लाडूंमध्ये गाईची चरबी किंवा म्हशीची चरबी, आता बीफ म्हणजे काय त्याला पृथक्करण करणं अवघड आहे, पण बीफ आणि डुकराची चरबी वापरण्यात येते आणि आपल्या चेहऱ्यावरची माशी देखील उडत नाही, कारण काय फरक पडतो आपल्याला? अशा वृत्तीने आपण जर राहणार असू, याबाबतचा आरोप आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्याचा संबंध आतापर्यंत सरकार ज्यांचं होतं त्या YSR काँग्रेसच्या जगनमोहन रेड्डी यांच्याकडे थेट लक्ष केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, नाव जगनमोहन रेड्डी असलं तरी रेड्डी कुटुंबीय, त्यांचे वडील YSR Reddy, त्यांचा सगळा परिवार हा बाटगा परिवार आहे, त्यांचं धर्मांतर झालेलं आहे, पण स्वतःचं नाव मात्र हिंदू लावतात. आणि हे YSR Reddy काँग्रेसचे नेते, 2 वेळचे मुख्यमंत्री, मुख्यमंत्री असताना त्यांचा हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झाला, पण दरवेळेला निवडणुकांच्या आधी हे जेरुसलेमला जायचे, तिथे अर्थातच येशू ख्रिस्ताला जिथे क्रुसावर चढवण्यात आलं आणि तिथे त्यांचं मोठं चर्च आहे, जेरुसलेमला जाऊन प्रार्थना करायचे, संपूर्ण परिवार तिकडे जायचा. आणि त्यांच्या काळामध्ये तिरुपती देवस्थान परिसरात ख्रिस्ती मिशनऱ्यांना आंदण देण्यात आलं होतं, मोठ्या प्रमाणावर तिथे धर्मांतरण चालू होतं असे आरोप त्यावेळेला झाले होते. त्यानंतर आता त्यांच्या मुलाच्या काळात जर तिरुपतीचा प्रसादही जर या लोकांनी सोडला नसेल, या प्रसादामध्ये जर गाय आणि डुकराची चरबी वापरण्यात असेल तर आपण करोडो हिंदू ज्याचं सेवन करतो, श्रद्धेने सेवन करतो, त्यांच्याशी हा विश्वासघात नाही का? आणि हे अहवाल एका प्रयोगशाळेने दिलेले आहेत. अर्थात तिथे देखील राजकारण रंगलेलं आहे. YSR काँग्रेसच्या नेत्यांनी चंद्राबाबू नायडूंना आव्हान दिलेलं आहे की तुम्ही तिरुपती बालाजी समोर उभे राहून शपथ घ्या की मी खरं बोलतोय, कारण आम्ही पण शपथ घेऊ. म्हणजे त्या लाडूंमध्ये काय आहे हे प्रयोगशाळेच्या अहवालांवर नाही तर देवासमोर घेतलेल्या शपथेतून समोर येईल. असा जर विषय देशातल्या सगळ्यात मोठ्या देवस्थानात होत असेल तर कल्पना करा हिंदूंच्या श्रद्धा असलेल्या अन्य देवस्थानांमध्ये. मागे एक विषय आपल्याला आठवत असेल, रणजित सावरकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक ओम सर्टिफाईड, हलाल जसं असतं हलाल हराम, तसं ओम सर्टिफाईड प्रसाद देवाचं साहित्य करण्याची चळवळ काढली होती. तेव्हा अनेकांनी नाकं मुरडली होती की याला काय अर्थ आहे का, याची काय गरज आहे का? पण जर सरकारी नियंत्रण असलेल्या तिरुपती देवस्थानात हे होत असेल तर मग छोट्या देवस्थानमध्ये अशा प्रकारचा जिहादी वृत्तीने, जिहादी किंवा अन्य ख्रिस्ती धर्माच्या एक जे इव्हांजेलिस्ट लोक असतात त्यांच्या धर्मांतराच्या वृत्तीने गेलेल्या गोष्टी रोखायच्या कशा, हा देखील प्रश्न आहे. आणि तिरुपती देवस्थान ही काही लहान देवस्थान नाही आहे. या सगळ्या तिरुमाला आणि तिरुपती ही दोन मोठी देवळं आणि अन्य 12 देवळं मोठी या देवस्थानकडनं त्याचं व्यवस्थापन केलं जातं. याच्यावर सरकार, आंध्र प्रदेश सरकार याच्यामध्ये नेमणुका करतं. 14,500 कर्मचारी इथे काम करतात आणि या देवस्थानाबद्दल सातत्याने आरोप केले जातात की या देवस्थानचे आधीचे चेअरमन कोणतरी रेड्डीच होते, करुणाकर रेड्डी का काहीतरी, जे त्या तिरुपतीचे आमदार होते आणि जगनमोहनच्या पक्षाचे होते, हे छुपे ख्रिश्चन आहेत. कारण जर जगनमोहन रेड्डी एकूण त्यांची वेशभूषा, नाव वगैरे सगळं हिंदूंसारखं असेल आणि जर ते ख्रिश्चन असतील तर तो एक आरोप झाला होता. दुसरं त्याच्यामध्ये असं आलं होतं की या देवळात जे लोक तुम्ही बसनी प्रवास करता त्या बसच्या तिकिटांवर मक्केला जायच्या यात्रेविषयी आणि जेरुसलेमला जायच्या यात्रेविषयी जाहिराती आल्या होत्या. त्याच्यामुळेही लोकांचा संताप झाला होता की हिंदूंच्या देवस्थानला जाताना तुम्ही मक्का आणि जेरुसलेम म्हणजे ख्रिस्ती आणि मुस्लिम लोकांच्या श्रद्धास्थानांच्या याला जायचं कारणच काय? तेव्हा या देशातल्या भंपक सेक्युलरवाद्यांनी असा तर्क मांडला होता की जरी देऊळ हिंदूंचं असलं तरी ते सरकारी ट्रस्ट आहे आणि भारत सरकार धर्माधर्मामध्ये भेदभाव करू शकत नाही. फक्त हे हिंदूंच्या बाबतीत लागू होतं, बाकी कोणाला हे लागू होत नाही. कारण बाकीच्या धर्मांमध्ये सरकारी ट्रस्ट नसतात, फक्त हिंदूंच्या देवळांमध्ये सरकारी ट्रस्ट असतात. मला असं वाटतं या ट्रस्टमध्ये तिरुपती देवस्थानमध्ये आधी सुधीरभाऊ मुनगंटीवारही त्याच्यामध्ये होते, आत्ताच्या बहुतेक नार्वेकरही त्याच्यात आहेत, मिलिंद नार्वेकर. अर्थात त्यांचा काही याच्याशी संबंध याच्यातला भाग नाही, पण हे सगळं तिथे स्वतःला स्थान मिळणं हे अतिशय, ज्याला काय म्हणतात, ज्याला गौरव होण्यासारखी गोष्ट स्वतःचा, किंवा मला तिथे सेवा करायची संधी मिळाली. आणखीन एक तिथे कॉन्ट्रावर्सी तयार झाली होती, ती म्हणजे हे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर ख्रिस्ती आणि मुसलमान कर्मचारी आढळले होते. मग पुन्हा वाद की हिंदू मंदिराच्या कर्मचाऱ्यांमध्ये अन्य धर्माचे कर्मचारी कसे काय तिथे काम करू दिले जातात. मग त्याच्यात पहिले असं हे केलं की 1989 साली बिगर हिंदूंच्या तिथे प्रवेशाला बंदी घालण्यात आली. बहुधा तेव्हा NT Ramarao यांचं सरकार असावं. पुन्हा काँग्रेसचं सरकार जेव्हा येतं, काँग्रेस ही बंदी उठवतं. कारण आपल्याला माहितीच आहे, राहुल गांधींचं पण अगदी जवळचं कारण आहे हे.
काँग्रेसचं सरकार आलं की ही बंदी उठवली जाते. न्यायालयात असं सांगितलं जातं की हे जे कर्मचारी आहेत ते 89च्या पहिले घेतलेले आहेत. म्हणजे एक तिथली वरिष्ठ अधिकारी, तिरुपती देवस्थानची मंदिर व्यवस्थापनाची अधिकारी चर्चमध्ये गेलेली, तिचे फोटो प्रसिद्ध झाले. अरे तुम्ही देवळाचे व्यवस्थापक आणि तुम्ही चर्चमध्ये कसे येतात? नाही, ती 1986 साली नोकरीला लागलेली आणि त्यामुळे ती जर देवस्थान, त्याच्यात अशी पळवाट केली की देवस्थानचे कर्मचारी हिंदू पाहिजेत, पण एकदा तुम्ही कामावर लागलात आणि मग जर तुमचं धर्मांतर झालं स्वेच्छेने, कारण ते तुम्ही स्वेच्छेने धर्मांतर करता, तर ते चालू शकतं. म्हणजे बघा, हे काँग्रेसच्या राज्यात आणि नंतर त्यांचीच उपशाखा असलेल्या YSR काँग्रेसच्या शाखात जर हे सगळे असे प्रकार सातत्याने चर्चेत येत असतील आणि हे देशातल्या सगळ्यात मोठ्या हिंदू तीर्थक्षेत्रात होत असेल तर अन्य ठिकाणी काय चालू असेल याची आपण कल्पना करू शकता. याच्यासाठी हिंदूंनी संघटित होणं, याच्यासाठी हिंदूंची देवळं हिंदूंच्या ताब्यात असणं. मोदी सरकारवर विश्वास आहे, पण जेव्हा हे असे स्वतःला भंपक सेक्युलर म्हणवणारे लोक सत्तेवर येतात तेव्हा ते आपल्या सत्तेचा कसा वापर करू शकतात. म्हणजे माझी अजिबात हरकत नाहीये, खरं तर हिंदूंचा पैसा ज्या देवस्थानला येतो त्याचा वापर हिंदूंच्या कल्याणासाठी केला जाणं हे अपेक्षित आहे, कारण बाकीच्या धर्मांचे लोक त्याचप्रमाणे करतात. पण ठीक आहे, खास करून शिक्षण आणि वैद्यकीय सेवांमध्ये माणसाचा जात धर्म न बघता, माणसाची भाषा किंवा वास्तव्याचं ठिकाण न बघता जो गरजू आहे त्याला मदत केली तर समजू शकतो. पण हिंदूंच्या पैशातनं दुसऱ्या धर्माच्या लोकांची सेवा करायला तो पैसा वळवायचा असा जर हेतूने तिकडे काम केलं जात असेल तर त्याचा विरोध केला जाणं आवश्यक आहे. गरजू 10 गरजूंमध्ये 2 गरजू 3 गरजू अन्य धर्मांचे असले जे देशाच्या लोकसंख्येच्या प्रमाणे तर हरकत नाहीये, पण मंदिरासाठी दिलेला पैसा जर अन्य गोष्टींसाठी वळवला जात असेल तर ती गंभीर गोष्ट आहे. आणि जेव्हा जेव्हा चंद्राबाबू नायडूंचं सरकार येतं तेव्हा ते अशा गोष्टी, कारण त्यांची या विषयावर वैचारिक भूमिका आहे आणि त्यामुळे ते हा विषय लावून धरतात. मुद्दा असा आहे की हा विषय फक्त आंध्र प्रदेशच्या राजकारणात काही दिवस राहणार आणि मग लोक विसरून जाणार का? हा विषय एका मोठ्या चळवळीत त्याचं रूपांतर होणार आणि अशा गोष्टी जर अन्य देवस्थानांच्या ठिकाणी होत असेल, सरकारी ट्रस्टकडून किंवा खाजगी दुकानदारांकडनं, विक्रेत्यांकडनं प्रसाद म्हणून दिल्या गेलेल्या गोष्टींमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी भेसळ केली जाते. आणि भेसळ केल्या जाणं मग मी असं नाही म्हणत की त्याच्या मागे काही मोठा आंतरराष्ट्रीय कट आहे, तोही असू शकतो. पण ज्यांची स्वतःची श्रद्धा नाहीये ते पैसे वाचवण्यासाठी, कारण साजूक तूप घालायच्या ऐवजी जर असं प्राण्याची चरबी वापरली तर भरपूर पैसे मध्ये वाचू शकतात.
आणि त्यामुळे याचं सर्टिफिकेशन करणारं, प्रमाणपत्र देणारं याचं प्रयोगशाळेत आणि किंवा विश्वासार्ह संस्थांकडनं याची तपासणी होणं आवश्यक आहे. पण अशा गोष्टी केल्या की आपल्या सर्वोच्चना अशा गोष्टी आवडत नाहीत, कारण त्यांना ते देशात धर्माच्या नावावर भेदभाव केल्यासारखं वाटतं. पण जर ही तिरुपतीची गोष्ट आणखीन 4 लॅबमध्ये, ठीक आहे, या गुजरात, आता पुन्हा ते म्हणतील की NDDB असलं म्हणून काय झालं, ती गुजरातची लॅब आहे, गुजरातची लॅबमध्ये म्हणजे अदानी अंबानींची लॅब, म्हणजे आपल्याकडे हे अशा गोष्टी सकाळच्या उकाऱ्या करतात, तिथे बोलतील लोक की हे सगळं अदानींनी घडवून आणलंय, हे सगळं गुजराती लोकांनी घडवून आणलंय. काही सांगता येत नाही, कारण हीच यांची विचार करण्याची तरा आहे. म्हणून म्हटलं आणखीन 4 लॅबमध्ये तपासून घ्या आणि जर हे खरं निघालं तर मग याच्यावर कायमस्वरूपी उपाय करणं, आणि तो कायमस्वरूपी उपाय म्हणजे हिंदूंची देवस्थानं या अशा वृत्तीच्या लोकांच्या हातातून बाहेर येतील, 4 पैसे मिळवण्यासाठी किंवा दुसऱ्याचा धर्म भ्रष्ट करण्यासाठी अशा जर गोष्टी केल्या जात असतील तर त्याविरुद्ध सगळ्या लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.